परळीचा कुविख्यात डॉन, ज्याला परळीमध्ये आका असं म्हटलं जातं, त्यांना आता केज न्यायालयाने 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. आणि ते या पोलीस कोठडीमध्ये त्यांचा तपास होणार आहे. त्यांच्याकडून पोलीस जे पोलिसांना हवी आहे अशी माहिती वगैरे काढून घेणार आहेत, अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि जेव्हा माध्यमांशी वाल्मिक कराड यांचे वकील बोलत होते तेव्हा ते सांगत होते माध्यमांना की आमचा अशील कसं सामाजिक कार्यकर्ता आहे आणि आमच्या अशिलावर कशा पद्धतीचा अन्याय झाला आहे, कशा पद्धतीचा खोटा गुन्हा दाखल झाला आहे वगैरे वगैरे वगैरे. महाराष्ट्रातल्या जनतेला या संदर्भात काय वाटतं यावर आपण काल एक महत्त्वाचा व्हिडिओ केला होता. राज्यातल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना काय वाटतं या संदर्भातल्या कायद्याच्या अभ्यासकांना त्यांच्या संदर्भातही चर्चा आपल्या सर्वांच्या कानावर आलेली आहे. परंतु प्रकरण जर हे खरंच धसास लावायचं असेल, परळीचा किंवा बीडची गुन्हेगारी संपुष्टात आणायची असेल, संपवून टाकायची असेल, उखडून टाकायची असेल, या devendrafadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की मी हे गुन्हेगारी आता उखडून वगैरे टाकणार आहे, तर हे काही खरंच करायचंय का? प्रामाणिकपणे बीडच्या जनतेला, प्रामाणिकपणे मराठवाड्यातल्या जनतेला न्याय द्यायचा आहे का? आणि प्रामाणिकपणे मराठवाड्यातल्या बीडच्या जनतेला न्याय देण्याची आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका असेल तर एका महत्त्वाच्या कामाला त्यांनी सुरुवात केली पाहिजे. ते काम काय आहे या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आत्ता जे मी प्रस्तावना केली आणि प्रस्तावनामध्ये जे जे विषय आपल्यापर्यंत पोहोचवले त्याही पेक्षा मूळ आपल्याला मूळ या प्रकरणाच्या मुळाशी जर जायचं असेल किंवा हे प्रकरण किंवा हे गुन्हेगारी जगत पूर्णपणे बीडचं, परळीचं हे सगळं संपुष्टात आणायचं असेल तर एक वेगळा प्रयोग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना करावा लागेल. किंवा आता ते SIT नेमणार आहे, ते SIT आता कधी नेमतील ह्याची वाट आपण सगळेजण पाहतोय. शिवाय ते न्यायालयीन यंत्रणेकडे तो तपास देणार आहेत असे ते विधानसभेमध्ये बोलले होते. तर ती न्यायालयीन यंत्रणा ती कधी, त्यांची अधिकृत घोषणा कधी होईल, SITची स्थापना नेमकी कधी होईल याची आपण महाराष्ट्रातली जनता वाट पाहतो आहोत. सध्या हे CIDकडे हा विषय चालू आहे. CID आपल्या पद्धतीने तपास करीत आहेत, परंतु अशा पद्धतीने जर CIDने तपास केला तर हा तपास पूर्णत्वाला जाईल का? या तपासामध्ये वाल्मिक कराड हे गुन्हेगार आहेत हे सिद्ध होईल का? किंवा ज्याच्या जीवावर वाल्मिक कराड हे गुन्हेगारी जगत चालवतात ते नेमके कोण आहेत हे सिद्ध होईल का, असे अनेक प्रश्न आहेत. आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडायची असेल, या सर्व प्रश्नांच्या मुळाशी जायचं असेल, खऱ्या अर्थानं ही गुन्हेगारी समूळ नष्ट करायची असेल तर राज्याचे मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांचे CDR तपासले पाहिजेत. मंत्रिपदाच्या सुरुवातीच्या 15 दिवस अगोदरचे आणि त्यानंतरचे आज तारखेपर्यंतचे, आणि या CDR मध्ये नेमकं काय आहे, या फोनच्या तपशिलामध्ये नेमकं काय आहे, त्यांचा संवाद नेमका कोणाशी झाला हे तपासलं पाहिजे. त्यानंतर जेव्हा santoshdeshamukh यांची हत्या झाली त्या हत्येच्या तारखेपासून वाल्मिक कराड शरण येईपर्यंतच्या काळामध्ये dhananjaymundhe यांना कोणाचे फोन आले किंवा dhananjaymundhe यांनी कोणाकोणाला फोन केले किंवा त्यांच्या ते मंत्री आहेत, त्यांच्याकडे एक आता एक मोठी सिस्टीम आहे राज्याची, कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत, मग त्यांचा OSD असेल किंवा त्यांच्या बंगल्यामध्ये काम करणारे पोलीस असतील, सुरक्षा यंत्रणा असेल, त्यांचे PA असतील, हे सगळ्या लोकांनी कोणाशी संपर्क केला किंवा या लोकांशी कोणी कोणी संपर्क केला, या महत्त्वाच्या गोष्टीकडे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधणं आवश्यक आहे. आणि dhananjaymundhe यांचे त्यांच्या पूर्णपणे डिपार्टमेंटचे CDR तपासले गेले पाहिजेत किंवा ते ताब्यात घेतले पाहिजेत. किमान 9 तारखेपासून, म्हणजे जेव्हा santoshdeshamukh यांची हत्या झाली त्या तारखेपासून जेव्हा वाल्मिक कराड शरण आले त्या तारखेपर्यंत, म्हणजे कालच्या तारखेपर्यंत हा सगळा तपशील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोर येणं किंवा राज्याच्या पोलीस यंत्रणेच्या समोर येणं, कारण CIDच्या समोर येणं अत्यंत आवश्यक आहे. जर अशा पद्धतीनं dhananjaymundhe यांचे CDR तपासण्याच्या प्रक्रियेला जर गती दिली मुख्यमंत्र्यांनी किंवा अशा पद्धतीचा निर्णय घेतला किंवा CIDने अशा पद्धतीचा निर्णय घेतला, CIDने अशा पद्धतीची रीतसर न्यायालयाकडे मागणी केली, तर खऱ्या अर्थाने या प्रकरणामध्ये नेमक्या काय गोष्टी घडत गेलेल्या आहेत किंवा वाल्मिक कराड खुनाच्या दिवशीपासून कालच्या शरणागतीच्या दिवसापर्यंत नेमके कुठं कुठं होते, त्यांनी कुठे कुठे शरण घेतली होती, कुठल्या हॉटेलमध्ये राहत होते, कुठल्या मोटारीमधून फिरत होते, त्यांच्याशी संपर्क कोण करत होता, त्यांना सगळ्या आवश्यक असलेल्या वस्तू कोण पुरवीत होतं, या सगळ्या गोष्टी जेव्हा तपास यंत्रणेच्या हातामध्ये येतील तेव्हाच खऱ्या अर्थाने या प्रकरणाच्या मुळाशी जाता येईल.
आता केवळ खंडणीचा गुन्हा आहे, यापेक्षा वेगळं काही आमच्या अशिलावर नाही. आमचा अशील हा सामाजिक कार्यकर्ता आहे, आमचा अशील हा समाजामधला एक उच्चभ्रू आहे किंवा त्याची फार मोठी प्रतिमा आहे आणि प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न विरोधक करतायत, अशा प्रकारचा स्टँड सध्या वाल्मिक कराड यांचे वकील घेतात, म्हणजे वाल्मिक कराड घेतात. तर या स्टँडला जर हे उत्तर द्यायचं असेल पूर्णपणाने तर धनंजय मुंडे यांच्या सर्व कॉल रेकॉर्डची तपासणी झाली पाहिजे, त्यांचाही जबाब या प्रकरणामध्ये नोंदवला गेला पाहिजे, कारण ते त्यांचे जवळचे मित्र आहेत, घनिष्ठ मित्र आहेत. किंवा धनंजय मुंडे यांचा बीड जिल्ह्यातला जो राज्यकारभार आहे किंवा कारभार आहे, हा संपूर्ण कारभार चालवणारे हे कारभारी आहेत वाल्मिक कराड. त्यामुळे त्यांची चौकशी किंवा त्यांच्या संदर्भातल्या कॉलची चौकशी किंवा त्यांच्या संदर्भातल्या प्रत्येक हालचालीची चौकशी ही सुद्धा समोर आली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या प्रकरणाचे धागे दोरे नेमके काय आहेत किंवा या प्रकरणात नेमका काय, कोण कोण हे सगळं षडयंत्र रचलं गेलं आहे किंवा आपण ज्याला सामूहिक गुन्हेगारी असं म्हणतो, ती सामूहिक गुन्हेगारी कुठं जन्माला आली, ती कशी मोठी झाली आणि त्याचा आता कशा पद्धतीनं प्रचार आणि प्रसार होतो आहे, या सगळ्या गोष्टी समोर येण्याची आवश्यकता आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की वाल्मिक कराड हे CIDना शरण आलेले आहेत. म्हणजे CIDचे अधिकारी किंवा महाराष्ट्राचं CID department जे मुख्यमंत्र्यांच्या गृहमंत्र्यांच्या अधिकारामध्ये येतं, राज्याच्या राज्य शासनाच्या, हे डिपार्टमेंटला वाल्मिक कराडांपर्यंत पोहोचता आलेलं नाही. हे एक फार मोठं गौडबंगाल आहे. म्हणजे वाल्मिक कराड कधी शरण येणार हे मीडियाला माहिती आहे, नागरिकांना माहिती आहे, समाज माध्यमावर तशा पद्धतीच्या पोस्ट पडतायत, न्यूज चॅनल लोक आपली तशा पद्धतीची बातमी प्रसारित करतायत, परंतु पोलिसांना पत्ता लागत नाही की वाल्मिक कराड कुठं आहेत. हा सुद्धा या तपासातला एक अत्यंत गंभीर प्रकार आहे. आणि चर्चा किंवा त्यांचे जे तपशील सांगायचे मीडियामधून जे सांगितलं जात होते की ते अक्कलकोट दर्शनाला गेले किंवा ते आणखीन महाकालाच्या दर्शनाला गेले किंवा पुण्यामध्ये एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांनी उपचार घेतले, हे मीडियाला कळतं, परंतु हे पोलीस डिपार्टमेंटना कळत नाही, हे मुख्यमंत्र्याला कळत नाही, राज्याच्या CIDना सुद्धा हे कळत नाही. हा सुद्धा एक गंभीर प्रकार आहे आणि हा प्रकार ऐकून महाराष्ट्राची जनता अत्यंत अस्वस्थ आहे की काय आहे आपल्या राज्याचे पोलीस, काय आपल्या राज्याचे गृहमंत्री, काय आपल्या राज्याचं हे CID department, असे प्रश्न या जनतेच्या समोर निर्माण झालेले आहेत. खरं म्हणजे कितीही आपण अभ्यास करा, महाराष्ट्रामध्ये लोकांच्या उठावामुळे, लोकांनी जो महाराष्ट्रात या प्रकरणाच्या संदर्भामध्ये उठाव केला, बीडच्या जनतेनं केला किंवा विविध समाजातल्या लोकांनी या संदर्भामध्ये जी भूमिका घेतली आणि या भूमिकेला राज्यभरातल्या मीडियाने बळ दिलं, राज्यभरातल्या मीडियाने यावर सातत्याने सातत्याने विविध पैलूंवर प्रकाश टाकला, विविध पैलूंवर चर्चा केली, त्याचा खऱ्या अर्थाने दबाव हा वाल्मिक कराड यांच्यावर आला आणि त्यामुळे वाल्मिक कराड स्वतःहून शरण आलेले आहेत. वाल्मिक कराडांचं शरण येणं हे महाराष्ट्राच्या CIDचं यश नाही आहे, महाराष्ट्राच्या पोलिसांचं यश नाही आहे किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं सुद्धा यश नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून sureshdhaसांनी या संपूर्ण घटनाक्रमांचं श्रेय हे मुख्यमंत्री महोदयांना दिलं असलं तरी खरं तर श्रेय मुख्यमंत्र्यांना सुद्धा नाही, कारण ज्या गतीनं वाल्मिक कराड यांच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेणं आवश्यक होतं त्या गतीनं घेतलं गेलं नाही, हे महाराष्ट्रातली संपूर्ण जनता पाहते आहे. आणि मी एका कालच्याच व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे जनतेच्या न्यायालयामध्ये आता वाल्मिक कराड किंवा बीडचं हे गुन्हेगारी जगत पूर्णपणे आलेलं आहे आणि यावर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली जनता भाष्य करीत आहे. लोकांच्या चर्चा जेव्हा सुरू होतात तेव्हा लोकांच्या डोक्यातले जे प्रश्न असतात, लोकांच्या ज्या शंका असतात, लोकांची जी भावना असते, ही भावना कुठल्याही सरकारपेक्षा, कुठल्याही यंत्रणेपेक्षा लाखपटीनं मोठी असते. अशीच भावना आता लोकांची पुढे येते की धनंजय मुंडे यांचे CDR तपासले गेले पाहिजेत. 9 तारखेपासून ते वाल्मिक कराड शरण येईपर्यंतच्या या 20, 21, 22 दिवसामध्ये धनंजय मुंडे यांना कोणाचे फोन आले, त्यांच्या OSDना कोणाचे फोन आले, त्यांच्या डिपार्टमेंटमधून कोणाला फोन गेले, कोणी कोणी त्यांच्याशी संपर्क केला, ही गोष्ट समोर येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीची जर गोष्ट समोर आली, मुख्यमंत्र्याने प्रामाणिकपणानं आपल्या या मंत्र्यांचे CDR तपासण्याची जर भूमिका घेतली तर मुख्यमंत्र्यांचं कौतुक करावं लागेल, अभिनंदनाला मुख्यमंत्री सुद्धा पात्र ठरतील. आणि या प्रकरणाचा खऱ्या अर्थानं जर तडा लावायचा असेल तर मुख्यमंत्र्यांना हे पाऊल उचलावंच लागेल. मुख्यमंत्र्यांनी जर अशा पद्धतीचं हे पाऊल उचललं नाही तर मात्र या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय काळाबेरं आहे यावर महाराष्ट्राचा विश्वास पूर्णपणानं कायमच राहील. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.